नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे अतुल भाऊ धनगर यांच्या गोठ्यावरती चाळीसगावमध्ये. आपण बघणार आहे आज अतुल भाऊ धनगर यांच्या गोठ्यावरील शेळ्या. मित्रांनो, ह्या शेळ्या संपूर्ण गॅरंटीच्या शेळ्या असतात आणि मोठ्या मापाच्या शेळ्या असतात. तर क्वालिटी आणि फुल क्वांटिटी जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही अतुल भाऊ धनगर यांच्या गोठ्यावर चाळीसगाव येथे केव्हा पण येऊ शकता आणि यांच्याकडे केव्हा पण काठेवाडी शेळ्या असतात. काठेवाडी, उस्मानाबादी, राजस्थानी ज्या लागल्या त्या शेळ्या अतुल भाऊ धनगरकडे मिळतात. आपण बघू शकता या शेळीचं माप एक नंबर शेळ्या आहे. काही गाभणी शेळ्या आहे, काही व्यायलेल्या शेळ्या आहे. आपण तुम्हाला व्यायलेल्या शेळ्यांचं सुद्धा आपण त्यांचे पिल्लेसुद्धा दाखवू शकतो. कुणाला छोटे पिल्ले घ्यायचे असेल ते सुद्धा मिळतात तिथे. हे बघू शकता आपण, एक नंबर शेळ्या आहे आणि बोकडसुद्धा एक नंबर आहे. जर कोणाला बोकड पण लागले तर अतुल भाऊकडे <clears throat> बोकडसुद्धा आहे. शेळ्या काठीवाडी एक नंबर जातीच्या शेळ्या आहे. आपण बघू शकता, काठीवाडी शेळ्या एक नंबर जातीच्या आहे आणि एकदम क्वालिटीच्या पण आहे. तर कोणाला घ्यायच्या असेल तर आपण अतुल भाऊ धनगर यांच्या गोठ्यावरती येऊ शकतात. हे बघू शकता आपण शेळीचं माप, शिंगोटी, पगडी, शिंगटी एक नंबर शेळ्या आहे. बघू शकता आपण ही शेळी बघा, बांडी शेळी आहे. अशाच कलरफुल आणि काठीवाडी, उस्मानाबादी कोणत्याही शेळ्या जर आपल्याला घ्यायच्या असेल तर आपण अतुल भाऊ यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेलाच आहे. हे बघू शकता आपण. हे बघा, ही शेळी एक नंबर मोठ्या मापाची शेळी आहे. आपण पूर्ण गोठा बघू शकतो, शेळ्या बघू शकतो आपण. एक नंबर शेळ्या आहे हा. बघू शकता आपण शेळ्या. हे बघा, हे पण शेळी बघू शकता आपण, गाभण शेळी आहे, दुभती शेळी. आणि जर कोणाला खाली शेळी लागली ते पण अतुल भाऊ यांच्याकडे मिळत असतात. ह्या शेळ्या चाळीसगावमध्ये आहे आणि आपणास जर मधी बी समजा जर आपण बाजार सोडून जर अतुल भाऊ धनगर यांच्या गोठ्यावरती आलो तर आपल्याला शेळ्या केव्हा पण मिळू शकतात. आणि चाळीसगावचा बाजार हा शनिवारी असतो. जर कुणाला शनिवारी यायचं असेल तर आपण बाजारात सुद्धा येऊ शकता किंवा अतुल भाऊला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या गोठ्यावर सुद्धा जाऊ शकता.
अतुल भाऊनी एक नंबर शेळ्या ठेवलेला आहे आणि अतुल भाऊकडे दर 8 दिवसाला नवीन शेळ्यांची गाडी येत असते. नवीन शेळ्या, ह्या शेळ्या मोठ्या मापाच्या असला तर आपण ऑर्डर करू शकता. ऑर्डर केल्याच्या नंतर आपणास शेळ्या जशा पाहिजे तशा मिळू शकतात. बोकडसुद्धा अतुल भाऊ यांच्याकडे मोठाले बोकड जर कोणाला पाहिजे असेल ते सुद्धा मिळू शकतात. हे बघू शकता आपण पूर्ण गोठा. हे बघू शकता आता छोटे पिल्लं आहे. आता ज्या व्यायलेल्या शेळ्या आहे त्यांचे छोटे पिल्लं आहे. बघू शकता आपण. जर कोणाला छोटे पिल्लं सुद्धा लागले तरी अतुल भाऊ देत असतात. हे बघा छोटे पिल्लं, काठेवाडी शेळ्यांचे पिल्लं आहे.